नमस्कार महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहताय महासागर गेले अडतीस वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम करतोय नगरसेवक नगराध्यक्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि गेले तीन टर्म या भागामध्ये आमदार म्हणून काम केलं शिवसेनेचा उपनेता म्हणून काम केलं आणि या कालावधीमध्ये मी पाच विधानसभेच्या निवडणुका लढवल्या त्या निवडणुकीमध्ये तीन ठिकाणी तीन वेळा निवडून आलो दोन हजार सहा साली मी पराभूत झालो पण दोन हजार चोवीसचा पराभव माझ्या मा जीवारी लागला कारण ह्या निवडणुकीमध्ये पक्षातल्याच मंडळींनी विरुद्ध काम केलं विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मदत केली असं मग स्वतःचं ठाम मत झालं माझ्या सहकाऱ्यांचं मत झालं आणि मग त्यामुळे त्यांच्यामुळे पराभूत झाला त्यांच्याबद्दलच्या भावना मी शिवसेना पक्ष उद्धवसाहेबांना भेटलो त्यांच्याकडे भावना व्यक्त केल्या त्यानंतर मी शांत होतो त्यानंतर त्या कालावधीमध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे माझ्या इच्छेप्रमाणे तर महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्हा आणि मत मतदारसंघ सर्वांनी विकासासाठी न्यायचा असेल तर मला एखाद्या सत्यात असलेल्या पक्षामध्ये जायला पाहिजे या भूमिकेने मी भारतीय जनता पक्ष अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आणि एकनाथ शिंदेचा शिवसेना पक्ष या तिन्ही पक्षामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना एकनाथ शिंदेकडे आहेत जुनी निशाणी धनुष्यबाण आहे आणि म्हणून सर्वांच्या सूचनेप्रमाणे आम्ही एकनाथ शिंदेच्या जा पक्षाचा याचा निर्णय घेतलेला आहे आज रोजी आम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश करून भविष्यातल्या कालखंडामध्ये आमचा मतदारसंघ आमचा जिल्हा एक महाराष्ट्रामध्ये आदर्श राहील अशा तऱ्हेची आमची वाटचाल झाली उद्धवसाहेबांकडे संपूर्ण देश आहे महाराष्ट्र आहे शिवसेना आहे जिल्हे आहेत तालुके आहेत गाव आहेत विनायक राऊतांकडे माझ्या माहितीप्रमाणे शिवसेना नेतेहून कोकणाची जबाबदारी होती त्यांनी यासंबंधी लक्ष घालून यासंबंधी सर्व गोष्टी संपवायला पाहिजे होत्या पण ते संपवण्यामध्ये अपयशी ठरले आणि मग ते पराभवाला तेच कारणीभूत असं तुम्हाला मी सांगितलं आणि म्हणून मला पक्ष सोडण्याचा आज रोजी मी निर्णय घेतला तो निर्णय मी माही सांगल्याप्रमाणे की एवढ्या वर्षाच्या वाटचालीमध्ये पक्ष सोडता नक्कीच माझ्या मनामध्ये वेदना आहेत दुःख आहेत परंतु भविष्यातल्या कालखंडामध्ये एक वेगळी पहाट वेगळं परिवर्तन यावं या दृष्टीने मी माझ्या सहकाऱ्यांच्या समोर हा निर्णय घेतलेला आहे आज या ठिकाणी नाही म्हटलं तरी साठ सातशे लोकं जवळजवळ माझ्या मतदारसंघातून इथं आलेली आहेत त्यांच्यामागे नाही म्हटलं तरी एक अजून पंधरा ते सतरा हजार लोक त्यांच्या सोबत प्रवेश करणार आहेत मतदारसंघामध्ये त्रेसष्ट हजार मतं मला मिळालेली आहेत त्यामुळे लोकांचा विश्वास माझ्यावरती आहे सर्वांच्या बरोबर सोबत जाऊन आपल्यापुढे काम करायचं राजकारणामध्ये भावभावामध्ये वाद असतात पक्षापक्षामध्ये वाद असतात आणि म्हणून शिवसेनाचे प्रमुख मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदेनी आम्हाला निमंत्रित केलं काल स्वतः एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत जिल्ह्याचे पालकनेते उदय सामंत त्यांच्यासोबत स्थानिक आमदार किरण सामंत मी असं एकत्र बसलो त्या ठिकाणी आमची सविस्तर चर्चा झाली भविष्यातल्या कालखंडामध्ये मतदारसंघ असेल तो जिल्हा असेल पुढं नेण्यासंबंधी चर्चा झाली आणि हातात हात घालून शतप्रतिशत शिवसेना पुढे न्यावी अशा त्यांनी सूचना दिल्या रस्ता घोषणामध्ये काम करू असं आपल्या माध्यमातून मी लोकांना सांगू इच्छितो अँटी करप्शनची चौकशी सुरू आहे चौकशीमध्ये त्यांना काही मिळालं नाही परंतु त्यांनी माझ्यावर गुन्हे दाखल केले आज सत्तेच्या अनुषंगाने त्या पक्षामध्ये गेलो असलो की माझी चौकशी बंद करा अशी माझी काही इच्छा नाही आहे मागणी नाही आहे चौकशी पूर्ण करावी आणि त्यामुळे दोषी असेल तर माझ्यावर कारवाई करा मग मला माहिती आहे मी निर्दोष आहे आणि म्हणून माझ्यावर कोणती कारवाई होणार नाही मला विश्वास आहे ओके धन्यवाद महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल ऐकून क्लिक